सरस्वती नगरमधील विठाबाई पाटील यांचे मरणोत्तर नेत्रदान. गेल्या महिन्याभरात झालेले सातवे नेत्रदान. अंकुर आय बँकेच्या पथकाद्वारे प्रक्रिया यशस्वीपणे पूर्ण.
गडहिंग्लज शहरातील सरस्वती नगर येथील विठाबाई बाबूराव पाटील वय शहात्तर यांचे मरणोत्तर नेत्रदान करण्यात आले. गडहिंग्लज शहरातील हे नववे तर गेल्या महिन्याभरात झालेले हे सातवे नेत्रदान ठरले आहे. विठाबाई पाटील यांचे मूळ गाव आजरा तालुक्यातील सरोळी हे असून त्यांचे शुक्रवारी दिनांक एक ऑगस्ट पहाटे साडेपाचच्या सुमारास निधन झाले. त्यांच्या नातेवाईकांनी नेत्रदानाचा निर्णय घेत अंकुर आय बँकेशी त्वरित संपर्क साधला. त्यानंतर अंकुर आय बँकेच्या पथकाने वेळेत नेत्र संकलनाची प्रक्रिया पूर्ण केली. त्यांच्या पश्चात पती, दोन मुले, एक मुलगी, सुना, नातवंडे असा परिवार आहे. रक्षा विसर्जन रविवारी दिनांक तीन रोजी होणार आहे. त्यांच्या कुटुंबाच्या या सामाजिक जाणीवेबद्दल सर्वत्र कौतुक होत आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.